दिव्या पॉवर इलेक्ट्रिकल आयोजित खासदार क्रिकेट चषक स्पर्धेचे शिवसेना माजी जिल्हा प्रमुख गंगाप्रसाद आनेराव यांच्या हस्ते उद्घाटन साई ओंकारा क्रिकेट क्लब आणि दिव्या पॉवर इलेक्ट्रिकलचे दीपक जयस्वाल यांच्या वतीने परभणी शहरातील ईदगा मैदानात खासदार संजय जाधव क्रिकेट चषक दोन हजार चोवीस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे आज बुधवार अकरा सप्टेंबर रोजी शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख गंगा प्रसाद आणराव यांच्या हस्ते खासदार क्रिकेट चषक दोन हजार चोवीस स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले यावेळी साई ओंकारा क्रिकेट क्लब आणि दिव्या पवन इलेक्ट्रिकलचे दीपक जयस्वाल शुभमभया पास्टे विनोद चव्हाण सचिन भोजने उर्फ नेता आदी मान्यवर उपस्थित होते खासदार क्रिकेट चषक दोन हजार चोवीस स्पर्धेत परभणी जिल्ह्यातून सोळा क्रिकेट संघांनी सहभाग नोंदविला आहे खासदार चषक स्पर्धेतील विजेत्या संघात प्रथम बक्षीस एकान्न हजार रुपये आणि स्मृती चिन्ह दुसरे बक्षीस एकतीस हजार रुपये आणि स्मृती तसेच उत्कृष्ट खेळाडू तसेच पुरस्कार अनेक बक्षिसे ठेवण्यात आली आहे खासदार क्रिकेट चषक दोन हजार चोवीस स्पर्धेचे फायनल रविवारी होणार असून बक्षीस वितरण खासदार संजय जाधव यांच्या हस्ते करण्यात येणार आहे अशी माहिती खासदार क्रिकेट चषक दोन हजार चोवीस स्पर्धेचे आयोजक दीपक जयस्वाल यांनी दिली आहे स्पर्धा यशस्वी करण्यासाठी साई ओंकारा क्रिकेट क्लब आणि दिव्या पवन इलेक्ट्रिकलतील सर्व पदाधिकारी परिश्रम घेतात श्रीचे संस्थापक अध्यक्ष मान्य दीपक जयस्वाल त्यांनी आजच्या खासदार चषक लेदर बॉलचं उद्घाटन नेमकंच झालं या परभणी जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजयजी जाधव यांच्या नावाने हे चषक आहे मागच्या अनेक वर्षापासून लेदर बॉल चषक या परभणीमध्ये ठेवल्या जाते दीपक जयस्वालींनी या परभणी जिल्ह्यातल्या क्रीडांचं प्रोत्साहन देण्यासाठी मुद्दामून टेनिस बॉल चषक ठेवलं आहे या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी स्वतः एक खेळाडू आहेत आणि लहानपणापासून त्यांना क्रिकेटची खूप आवड असल्यामुळं आणि दीपक जयस्वाल हे आदरणीय खासदारसाहेबाचे एक स्वच्छ एक, एक कार्यकर्ते आहेत आणि वेगवेगळ्या फील्डमध्ये समाजात ते काम करत असतात नेहमी खूप त्यांचं समाजाला प्रोत्साहन देण्यासाठी काम असते नवरात्र असल गणपती असल कुठल्याही धार्मिक कार्य कार्यक्रमामध्ये कुठल्याही समाजाचा कार्यक्रम असू द्या त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन सर्वसामान्य लोकांना मदत कशी मिळेल हे ते काम त्यांच्या माध्यमातून होत असते आणि त्याचाच भाग एक युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा टेनिस बोलचं आयोजन केलं आहे मी त्यांचं मनापासून त्यांचं त्यांच्या सर्व सहकार्याचं अभिनंदन करतो आणि उद्घाटन समारंभ प्रसंगी या सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो की आपण फायनलमध्ये जावं आणि हा चषक आपल्याला भेटावा अशा खेळाडूंना शुभेच्छा देतो पॉवर इलेक्ट्रिक यांच्यातर्फे आयोजित केलेल्या खासदार चषक चषक दोन हजार चोवीस टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक एक्कावन्न हजार रुपये आणि द्वितीय पारितोषिक एकतीस हजार रुपये असं भव्य पारितोषिक या ठिकाणी आदरणीय जी दीपकजी यांच्या यांच्यातर्फे ठेवण्यात आलेलं आहे आणि शहरा शहर आणि ग्रामीण भागातील खेळाडूंसाठी एक एक परवणीच आहे कारण की बऱ्याच दिवसापासून परवणी शहरामध्ये मोठ्या टोर्नामेंट बंद आहेत त्याच धर्तीवर हे टोर्नामेंट यावर्षी चालू केलं आहे त्याबद्दल आयोजकांचं सुद्धा आम्ही सर्व शुभेच्छा देतो आयोजकांना आणि खेळाडूंनासुद्धा आणि फायनलच्या दिवशीसुद्धा आदरणीय खासदार संजयजी साहेब यांच्या शुभ हस्ते फायनलच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी होईल त्या त्यासाठी सुद्धा सर्व खेळाडूंना भविष्यासाठी आणि फायनलसाठी शुभेच्छा